जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट वर विजिट करा राजकारण आहे आहे प्रकार काय जवळपास हे सर्वांना अवगत करणं गरजेचं आहे म्हणजे डिसेंबर मध्ये त्या मध्ये मोठी स्ट्राइक झाली होती खूप दांगडो झाला कंपनी बंद पडली त्यानंतर दुसऱ्याच महिन्यामध्ये जानेवारी मध्ये खूप त्या ठिकाणी दांबडो झाला कंपनी बंद पडली जे कामगार कामगार नव्हते अशा कामगारांना मदत घेण्यात आलं आणि नंतर ते सर्व बाहेर आले दुसऱ्या दिवशी इतकी परिस्थिती निर्धारक झाली की ते कामावर कोणाला कायदा सुविस्थेचा प्रश्न निर्माण झाला जिल्हाधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना नजाने एकशे चौचाळीस कलम त्या ठिकाणी लावणार अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली ही अनेक कामगारांचं घर चालवणारी कंपनी आहे इथपर्यंत म्हणजे इथपर्यंत आमचा त्या ठिकाणी गेली माणसा कोणाचा काही काही रूल नव्हता जानेवारी महिन्यापर्यंत ज्यावेळेस ही कंपनी स्ट्राईक झाली काही पोलीस स्टेशन झाले त्यानंतर त्या कंपनीचे जे थोरा जोशी म्हणून प्रमुख आहेत त्या इंग्डच्या प्रमुखांनी माननीय की माझ्या इतक्या कामगारांचा आता रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाले ही कंपनी जर बंद झाली कंपनी जर तुझी लढ शिकली तर या अनेक कामगारांच्या चुला बंद होती त्यांचा उदरनिर्वाहाचा विषय आहे त्यांच्या पालनपोषणाचा पालन पोषणाचा विषय आहे तर ही कंपनी बंद होता कामा नाही लक्ष घातला आणि त्यावेळेस ही गोष्टीच्यामध्ये लक्ष घातलं आणि मग त्यानंतर एक जो आपण माणसं पगार याचं त्याच्यामध्ये लक्ष घातल्यामुळे त्याच्यामध्ये पगार पण चांगल्या प्रकारे त्या कामगारांना त्या ठिकाणी नंतर वाढवून घेण्यात त्याला चांगला पगार त्या कामगारांना भेटला कामगारांच्या ज्या अपेक्षा होत्या त्याला म्हणजे मिळतात सुद्धा त्या ठिकाणी पगार त्या ठिकाणी भेटला आणि त्यानंतर कंपनीने जे दुसऱ्या दिवशी जेव्हा स्थान लागू झालं कंपनीने सीसीटीव्ही फुटेज पाहून काही कामगारावर विलंबनाची कारवाई केली ज्यामध्ये काहीतरी विलंबनाची कारवाई केल्यानंतर काही कामगार न्यायालयात गेले आणि त्या सर्व प्रक्रियेमध्ये काही माझ्या मध्ये बारा कामगार कंपनीने बरं दिली की न्यायालयीन लढायला आता या ठिकाणी सुरुवात असं असतानाही त्या कामगारांचा कामगारांना कामावर घेणे तेव्हा त्यांचा विषय होऊ नये त्याच्याकरता वेळोवेळी ते संबंधित जे कामगारांचे कामगार काम त्यांच्याशी आम्ही प्रत्येक म्हणजे बोलून बसून किंवा ते कामगार आता कोणत्या विषय आहे म्हणून त्या ठिकाणी आम्ही टाळू शकलो त्या विषयात पण नाही आपल्याला काय करता येईल गिरीश भाऊसा तुम्हाला माहिती आहे त्याच्या अगोदर अनेक लोकांनी कसे पगार घेतले काय घेतले काय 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 चालायचं कोणाशी हे सर्व परिस्थिती सर्व सुद्धा सराव जिल्ह्याचा याच्या अनेक दंतकथा आपल्याला ऐकलेल्या असतील आणि हे सर्व झाल्यानंतर दोन महिन्या म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये जानेवारीमध्ये त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली आणि एप्रिल महिन्यामध्ये त्या ठिकाणी गिरीश भाऊच्या नेतृत्वात त्या ठिकाणी ती येणार आली म्हणजे खरं म्हणजे ते युनियन न येऊ देता आमच्याच त्या ठिकाणी युनियन आली पाहिजे याच्याकरता हा सर्व राजकारण त्या ठिकाणी सुरू होतं शेवटी त्या ठिकाणी युनियन आली आणि त्यानंतरही बऱ्याच वेळा त्या संबंधित कामगारांना कामगावर कसं घेता येईल याच्या संदर्भात कामकाज पण सुरू झालं होतं की यांना कामावर घ्यावा आणि जे खरंच कामगार त्याचा काहीच संबंध नाही त्याचा एकदा पुन्हा एकदा सीसीटीव्ही पाहून कामगारांचा काही संबंध नाही कामगारांचा पैसा नको आणि म्हणून निरपेक्ष याने आपण त्यांना कामगार घेतलं गेलं पाहिजे अशी भावना होती मात्र आता दरम्यानच्या काळात त्या ठिकाणी जे आंदोलन झालं खरं म्हणजे तुम्हाला जर खरो खरोखर त्या कामगारांच्या तुम्हाला जर कळकळ होती त्यांच्याबद्दल तुम्हाला आत्मीयता होती तर तुम्ही या विषयामध्ये राजकारण आणलेला पाहिजे नव्हतं आणि या ठिकाणी आता राजकारणाला सर्व काही अनेक पक्षाचे होते त्यांचा कामगार असे काहीच नाही अशा त्या ठिकाणी बरेच भाषणाभूषणे केले आता बरीच लोक त्या ठिकाणी कामगार चळवळी संबंधित त्या ठिकाणी उपोषणाचं नेतृत्व करत होते त्यापैकी काही लोकांशी स्वतः गिरीश भाऊची चर्चा झाली होती आणि अतिशय सकारात्मक चर्चा झाली होती अशा असताना एका बाजूले अतिशय पॉझिटिव्ह वातावरण त्या ठिकाणी सुरू होतं की एका त्या सर्व कामगारांना तुम्ही कोणाला विचारा वैयक्तिक आम्ही कशा पद्धतीने विषय डील करत होतो त्या कामगारांना न्यायच भेटला पाहिजे अशा पद्धतीने सकारात्मक वातावरण सुरू असताना अचानक राजकारण करून त्या कामगारांचा बळी देण्याचा जो दुर्दैवी प्रकार झाला तो म्हणजे खऱ्या अर्थानिषेधार्थ आहे अतिशय दुर्दैवी आहे आणि या ठिकाणी एका समाजाबद्दल की जो रंग देऊन आमच्या नेत्यांना तुम्ही बदनाम करण्याचा जो प्रयत्न होता त्या प्रयत्नाला जे तुमचे प्रयत्न म्हणजे अतिशय खोटे आणि त्या प्रयत्ना त्यांच्या अशा चुकीच्या प्रयत्नांना उत्तर देण्यासाठीच आपल्या समोर या ठिकाणी खूप आहे आपल्या सर्वांना माहिती सर्व स्मृत आहे सर्व जिल्ह्यामध्ये की अशा कुठल्या विषयामध्ये गिरीश मोबाईल पडत नाही आणि त्या कामगारांना या लोकांनी जे राजकारण करून खरं म्हणजे त्यांच्या काय म्हणताना त्यांचे घर जाळून पापड भाजण्याचा जो प्रकार केला हा अतिशय दुर्दैव आहे भविष्यामध्ये असे प्रकार म्हणजे म्हणजे काही अर्थ या ठिकाणी मी झालेला नाही छोटी नुकसानच झालं या ठिकाणी विशिष्ट समाजाची म्हणा विशिष्ट समाजाच्या लोकांवर कारवाई करण्यात आली तर त्या ठिकाणी जे युनियन आहे ते युनियन युनियन ते युनियन मध्ये सत्तर टक्के लोक त्या समाजाचे आहेत सत्तर टक्के लोक त्या ठिकाणी समाजाचे आहेत मग ते सत्तर टक्के जे नेतृत्व करतात त्या युनियनचं मग तुम्ही त्या युनियनच्या नेतृत्व जे करा सत्तर टक्के लोकांकडे कधी गेले होते का काही विशिष्ट एका माणसाला दोन माणसाला टार्गेट कर असं चालत नाही बसून तेच आहे